और ये रागिनी को।
ये जो आपका करके दिखाते हैं हमारा सपना है, आपको इसी जज्बे के लिए अडानी ग्रुप की तरफ से आपको म्यूजिक की दुनिया में कई बड़े जोड़ियां बनी है। चलिए देखते हैं एक और जोड़ी।
हमारी दोनों की जोड़ी।
आवाज येतोय माझा ऐकू सगळ्यांना?
येतोय.
ओके. सगळ्यात पहिल्यांदा खूप सॉरी, जवळजवळ आज एक तास उशीर झालेला आहे सुरू करायला, कारण मी नाशिकला आली, तुम्हाला माहिती आहे. मी सकाळी जे साडेनऊला घरातून निघाले ते आता आठ वाजता नाशिकमध्ये पोहोचते आहे. गाडी त्यामुळे जॉईन करायला मला इथे सुद्धा उशीर झाला आणि झाल्यानंतर आता काहीतरी हँग झालं, मला वाटतं लॅपटॉप काहीतरी प्रॉब्लेम आला, त्यामुळे <clears throat> सगळ्यांचे व्हिडिओ बंद दिसत आहेत. आहेत का सगळे?
आज लोक पण कमी आली आहेत, तीस आहेत जेमतेम.
लोक कमी आहेत, बराच उशीर झाला ना आज मला सुरू करायलाच उशीर झाला आहे.
<laughs> बहुतेक त्यांना वाटलं आता नाही होणार चालू. हं.
हो, मी आता तोच विचार करत होते की आता हँग झाला आहे, होतंय की नाही सुरू काय माहिती, नाही तर बंद करून टाकू. पण आता आपण अक्षरशः एक हे नको व्हायला म्हणून एक दहा मिनिटाचं फक्त आजचं घेऊयात आपण, दहा पंधरा मिनिटं.
चालेल चालेल.
ठीक आहे, प्रार्थना घेऊयात. हे परमपिता परमेश्वर, हे ईश्वर, माझे सर्व आध्यात्मिक गुरुवर्य, सर्व पवित्र देवदूत, माझे सर्व आध्यात्मिक सहाय्यक, सर्व संत, सर्व आध्यात्मिक मार्गदर्शक, हिलिंग एंजल्स, आम्ही सर्व आपल्याला दैवी मार्गदर्शन, दैवी सहाय्य, दैवी संरक्षण तसेच आत्मप्रगतीसाठी पूर्णपणे मनापासून श्रद्धेने प्रेमाने आमंत्रित करत आहोत.
ईश्वर माझे सर्व आध्यात्मिक गुरुवर्य, माझे सर्व आध्यात्मिक सहाय्यक, सर्व संत, आध्यात्मिक मार्गदर्शक हिलिंग आम्ही सर्व आपल्याला मार्गदर्शन, सहाय्य, संरक्षण तसेच आत्मप्रगतीसाठी पूर्णपणे मनापासून श्रद्धेने प्रेमाने आमंत्रित करतो.
श्रद्धापूर्वक आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
श्रद्धापूर्वक आपल्या सर्वांचे स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ओम शांती, ओम शांती,
शांती, ओम शांती, ओम शांती, ओम साईराम.
ओम साईराम. धन्यवाद.
धन्यवाद. ओम.
आज सगळ्यांना माहितीये काय आहे? आज कोणता डे आहे माहितीये का?
रामदास स्वामींचा.
दासस्वामी, दास नवमी ना?
दास नवमी.
दास नवमी. पण तरी दास नवमी आहे आणि अजून आपले जे डेज साजरे करतो आपण नेहमी, आजकाल त्याची फॅशन आहे ना खूप जास्ती डेज साजरे करायची. आज कोणता डे आहे माहितीये?
आज
नाही माहिती. ज्या विषयावरती आपण आता सगळेजण काम करतो आहोत किंवा बोलतो आहोत, तर त्या त्या हा?
मेडिटेशन. Meditation day.
नाही, थोडास अजूनही जरा डोक्याला चालना द्या. बघा बरं, काय काय दिवस असेल आज? काही ऐकलेला आहे का आजच्या दिवसभरात?
बुद्ध पौर्णिमा तर नाही.
तिथे बारा मेला आहे.
योगा डे.
नाही.
योगा डे नाही.
आपण आता कशावरती काम करतो आहोत?
संकल्प. संकल्प.
संकल्प म्हणजे काय?
एखाद्या गोष्टीचा निर्णय.
संकल्प म्हणजे काय?
एनर्जी.
संकल्प संकल्प कशाने तयार होतो?
एखाद्या विषयाचं.
वैचारिक.
Commitment day.
संकल्प कशाने तयार होतो?
विचार.
इच्छा.
विचारा.
विचार.
विचारांनी.
विचार.
विचार विनिमय दे.
हा, मग विचार. मग बावीस फेब्रुवारी हा दिवस विचार दिन म्हणून ओळखला जातोय.
विचार विनिमय डे.
विचार.
आजचा दिवस विचार दिवस आहे असा मला आज सकाळी सकाळी एक असा हवा तो आज सकाळी सकाळी मला एक
हो.
वा.
व्हॉट्सअप, मला कोणाला मिळाले नाहीये बहुतेक, मी आज शेअर करते आता. मी म्हटलं बहुतेक सगळ्यांना मिळाला असेल विचार.
आज प्रथमच समजलं हे. विचार दिवस असतो हा समज प्रथमच समजला.
हो.
हो.
हो, पहिल्यांदाच कळतंय.
मलाही आज पहिल्यांदाच कळलं. आणि अ, हा जो एक मेसेज आलेला आहे मी पाठवते तुम्हाला नक्की. अ, कल्याणी बापट म्हणून आहेत केळकर, बड म्हणजे अमरावतीच्या तिथल्या, बडनेरा अमरावतीच्या तिथल्या एक जण आहे, त्यांनी खूप सुंदर मेसेज पाठवलेला आहे. आज मी तो थोडासा मुद्दामून अ, दहा मिनिटाचाच आज आपण घेणार आहोत म्हणून म्हटलं आज तो या दिवसाचं अ, हे आपण ज्याच्यावर काम करतो आहोत आता, बावीस फेब्रुवारी हा दिवस विचार दिन म्हणून ओळखला जातो. तो या दिवसाचे विचार काय मनात आले आहेत, <clears throat> आपल्याला काय येत आहेत आणि आपण ज्या ह्याच्यावरती आता सध्या काम करतो आहोत की विचार कसे असले पाहिजे म्हणून त्यांनी याच्यावरती लिहिलेलं आहे.
हो.
त्याच्यात विश्वचिंतन दिवस म्हणून ओळखला जातो, विश्वात अ, चिंतन करण्याचा दिवस, विचारांचा दिवस म्हणून.
हो.
आणि अ, त्याच्या आठवणीमध्ये, त्याच्या आठवणीच्या प्रित्यर्थ म्हणजे कोण आहे तर स्काउटिंग प्रमुख होते लॉर्ड बेडन पॉलेन पॉ पॉवेल असे जे आहेत, वर्ल्ड थिंकिंग डे म्हणून त्यांच्या त्यांच्या आठवणीत म्हणून हा दिवस ओळखला जातो. तो सकारात्मक आचार विचार जे आपण म्हणतो आहोत की कोणत्याही परिस्थितीत आशावादी असलं पाहिजे, जे आपण आता सध्या आठ दहा दिवस जे त्याच विषयावरती आपण बोलतो आहोत सतत, किंवा जो विचारांचा कल आपला कसा असला पाहिजे, कुठे असला पाहिजे, हे जे आपण विचार करतो आहोत, तो सकारात्मक विचारांनी आपलं डोकं कसं शांत राहतं किंवा थंड कसं राहील किंवा कसं ठेवता येईल याच्यावर प्रामुख्याने भर दिला पाहिजे, भर दिला गेला पाहिजे.
Thinking day.
आणि त्यांनी तेच लिहिलेलं आहे की संवाद याच्यासाठी महत्वाचा आहे आणि जास्तीत जास्त संवाद स्वतःच्या मनाशी आणि बुद्धीशी कसा साधता येईल याच्याकडे प्रयत्न केला पाहिजे. जे आपण ऑलरेडी दहा बारा दिवस बोलतोच आहोत त्याच विषयावरती बोलतो.
करतोय.
सेम तीच पोस्ट मला आज आली, त्यामुळे मला पण असं वाटलं की ती तुम्हाला शेअर करावी नक्की. तर मी स्क्रीनवरती शेअर करू किंवा मी ग्रुपवरतीच टाकते, म्हणजे सगळ्यांनाच मिळेल, आपल्याला फक्त
हो.
ग्रुपवर, हा ग्रुपवर टाका प्लीज, ग्रुपवर टाका.
लोकांना ग्रुपवरतीच टाकेल. हं तुम्ही आता जस्ट फक्त सांगते आहे तुम्हाला की हे इतरांशी बोलणं, जा, जरा जास्त बोलणं आणि त्यात वेळ घालवणं, हे जे आपण म्हणतो की आपल्या विचारांना चालना चालना देण्यासाठी जेव्हा आपण म्हणतो आहोत तर तो एक अडसर ठरतो. आपण इतरांशी इतकं बोलत राहतो की आपले विचारच आपण करत नाही, त्याच्यामुळे आपल्या विचारांना काही.
ह्या मुलीला भूक लागली तर ती बघून टेम्प्ट झालीये. ती किती लहान आहे?
जरा म्यूट करता तुमच्या इथनं तुम्ही
नाही, आवाज येतात,
एक वर्ष एक दोन
सगळे?
दुसरे आवाज येतात.
दोन तीन सव्वा वर्षाची. सव्वा वर्षाची
हा, ते
ताई, म्यूट करा सर्वांना, म्यूट करा सर्वांना.
बरोबर पंधरा.
मीच म्यूट करते, थांबा सगळ्यांना.
हा, तेच तेच खूपच डिस्टर्बन्स आहे.
हम्म. तो तिनं तेच लिहिलेलं आहे की संवाद जे जास्तीत जास्त स्वतःच्या मनाशी आणि बुद्धीशी कसा साधता येईल ह्याच्याकडे लक्ष द्या. इतरांशी संवाद जेव्हा आपण खूप जास्ती करतो तेव्हा आपोआपच अ, आपलं आपला वेळही त्याच्यात वाया जातो आणि आपल्या डोक्याला जी चालना मिळते आपल्या विचारांनी, आपल्याच विचारांनी जेव्हा स्वतःशी आपण कनेक्ट होतो तर तिथे कुठेतरी अडचण निर्माण होतो आणि तिथे अडथळे निर्माण होतात, म्हणून आपल्याला आपल्या स्वतःशी जे कनेक्ट व्हायचं आहे तिनं त्याच्यामध्ये लिहिलं की स्वानुभवावरनं मी शिकलेली आहे, तर स्वतःचे अनुभव त्याच्यातनं जसे तिने केलेले आहेत, मी त्याच याच्यावरनं सांगते. फक्त तिनं ते जे लिहिलेलं आहे ते खूप सुंदर लिहिलेलं आहे आणि मला ते खूप आवडलं. मला वाटलं तर सगळ्यांनाच टाकलेलं असेल, कारण फॉरवर्डेड मेसेजेस खूप जास्ती येत असतात, त्यामुळे म्हटलं तुम्हाला सगळ्यांना मिळालेलाच असेल, आजचा दिवस कुठला आहे तोही कळलेला असेल, पण मी आता नाही मिळालेला कोणाला तर मी नक्की टाकते त्यांचं त्यांनी लिहिलेला. आपण जे आत्ता पंधरा दिवस बोलतो आहोत आणि हे सेम तेच आहे. तर आपल्या जितकं आपण मौन राहू, जितकं आपण शांत राहू, तर त्या ह्याच्यामध्ये आपली शक्ती आणि ताकद असते की जितकं आपण शांत राहून करतो तेव्हा आपल्याला आपल्या मनातल्या विचारांचं चिंतनही करता येतं, योग्य अयोग्य पण कळतं. आणि आत्ताच्या ह्याच्यात जे आपण म्हणतो की ताणतणाव आपल्याला आहे, तर मग अशा वेळेला आपल्याला विचार शांतपणे करणं गरजेचं आहे. तो तिने एक कविता खूप छान तिने सुचलेल्या ओळी ज्या आहेत त्या लिहिल्या आहेत, त्याच्यात मी वाचून दाखवते मुद्दामून त्या. कधी कधी मज राहावे वाटे एकटे, कधी कधी मज राहावे वाटते एकटे, स्वतःच स्वतःशी बोलावे वाटते नीटते नीटसे, स्वतःच स्वतःशी बोलावे वाटते नीटसे, डोकावावे वाटते डोकवावे वाटते कधी स्वतःच्याच अंतरी, कधीतरी न दाबता खंत करावी मोकळी, कधीतरी न दाबता खंत करावी मोकळी, श्वास घ्यावा मोकळा दडपण हे संपवावे, उत्तरा उत्तरायणातील दिवस हे मनासारखे जपावे, सताड उघडोनी कवाडे स्वातंत्र्याचे वारे प्यावे, सल मनीचा तो काढूनी मुक्त मनाने बागडावे, सगळ्यांचा विचार करता करता फार त्यात न गुंतावे, सगळ्यांचा विचार करताना फार न त्यात गुंतावे, जखम मनीची ओळखूनी त्यावर हलकेच फुकावे, आपल्याला सांभाळताना स्वतः कधी स्वतःलाही जपावे, आपल्यांना म्हणजे आपल्या लोकांना सांभाळताना आपल्यांना सांभाळताना कधी स्वतःलाही जपावे, नुसतेच झोकून देताना मीचे महत्व पण जाणावे, काय हवे हो नेमके मनी एकदा तरी पुसावे, काय हवे हो मनी नेमके एकदा तरी पुसावे, इतरांसाठी जगताना थोडे आपल्यासाठी पण जगावे, सगळ्यांना देता देता आपुले न निसटून द्यावे, झोकून देतानाही क्षणभर स्वतःसाठी थपकावे, झोकून देतानाही क्षणभर स्वतःसाठी थपकावे. खूप सुंदर शब्दात तिने लिहिलेले, जे आपण दहा बारा दिवसात ऐकतो आहोत, बोलतो आहोत किंवा त्याच्यावरती आपल्याला विचार करायचा आहे, तर त्यांनी त्याच शब्दात तिने लिहिलं आणि मला ते इतकं आवडलं आज सकाळी. आणि आजचा दिवस आहे की स्वतःच्या मनाशी स्वतः बोला किंवा आपल्या विचारांवरती आपल्याला काम करायचं आहे, तर मग आपले विचार आज कसे करायचे आहेत, सगळ्यात महत्वाचं. हा, आज आपण ऍक्च्युली फार वेळ नाही घेणार आहे, आता आज आपण उशीर झालेला आहे खूप आपल्याला, त्यामुळे फक्त एक दोन तीन मिनिटं आपण त्याच्यासाठी वेळ देऊयात की डोळे बंद करून फक्त स्वतःचे आजच्या दिवसभराचे विचार फक्त आठवा की काय काय विचार आपण आज दिवसभरात केले आणि आता आपल्याला ह्याच्यानंतर काय विचार करायचे आहेत. तो जितकं आपण आपल्या स्वतःशी मनन चिंतन करू तेवढं आपल्यासाठी चांगलं. आपण अक्षरशः एक दहा मिनिटं घेऊयात, आजचं फक्त पंधरा मिनिटाचं करूयात, कारण मला इकडनं दुसरीकडे जायचंय परत, आज उशीर झालेला आहे. मी इकडे आज आपल्याच दीपाली पाठक म्हणून आपल्या ग्रुपचीच आहे, तिच्या घरी मी आज आलेली आहे. ते दुपारी तीन चार वाजता येणार होते, ते मी आठ वाजता आली आहे, त्यामुळे आता परत इकडनं मला लगेच निघायचं आहे, त्यामुळे फार वेळ नाही इथे थांबणार आहे. पण आपण एक पाच मिनिटं साधारणतः डोकं म्हणजे मन शांत करून एक म्युझिक लावते हवे तर मी फक्त, म्हणजे आणि किंवा म्युझिक पण नको, फक्त आपले विचार पाच मिनिटं आपण घेऊया. त्याच्यासाठी घड्याळात मोजून मी पाच मिनिटं देते. डोळे बंद करून श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि फक्त आपल्या विचारांवरती काय विचार येत आहेत, दिवसभरात काय विचार आले होते, कुठल्या गोष्टींनी चिडचिड झाली का, कुठल्या गोष्टींनी काय काय झालं आणि मनात काय विचार आले, कसे आले, हे सगळ्या गोष्टींचा एकदा आढावा घ्या. आपलं कुठे चुकलं होतं, कुठे बदलायला पाहिजे होतं, काय करायला पाहिजे होतं, याचा थोडासा आढावा घेऊयात आपण. ठीक आहे, मनामध्ये विचार करूयात. सुरू करूयात. श्वासावर लक्ष केंद्रित करा. आरामदायक स्थितीमध्ये बसा. पाठ ताठ, कंबर सरळ. दोन्ही हात आकाशाच्या दिशेने मांडीवरती. श्वास घ्या, श्वास रोखून ठेवा, श्वास सोडा. एक श्वास घ्या, श्वास रोखून ठेवा, श्वास सोडा. अजून एकदा श्वास घ्या, श्वास रोखून ठेवा आणि श्वास सोडा. आपल्या दिवसभरातल्या विचारांवरती लक्ष केंद्रित करा. दिवसभरात कोणते कोणते विचार आले होते, योग्य, अयोग्य, व्यर्थ विचार, कोणत्या विचारांमध्ये परिवर्तन करायला पाहिजे आणि नंतर विचार काय असले पाहिजे, चिंतन आपल्या विचारांचं आणि सकारात्मक विचार त्याच्यावरती लगेचच तयार करा जर नकारात्मक आले असतील तर. आजच्या आजच ते बदलायचे आहेत.
सगळा विचार झाल्यावरती आपला जो संकल्प केलेला असेल तुम्ही पहिल्या दिवशी, त्या संकल्पाला परत एकदा एक जोड द्या. दृढ संकल्प करा. तोच संकल्प परत एकदा नव्याने अजून दृढ कसा होता येईल, त्याच्यावरती अजून काय पॉझिटिव्ह सकारात्मक विचार करता येतील त्यावरही चिंतन आणि मनन करा. दोन तळहात एकमेकांवर घासून डोळ्यावरती ठेवा. चेहऱ्यावरून गोलाकार हात फिरवा आणि हसतमुख चेहऱ्याने आपण डोळे उघडू शकता. आजचं सेशन संपल्यानंतर सुद्धा हवे तर थोडा वेळ बसा आणि आपल्या विचारांवरती थोडंसं लक्ष केंद्रित करा. आज आपण इथेच थांबूया. हे परमपिता परमेश्वर, हे ईश्वर, माझे सर्व आध्यात्मिक गुरुवर्य, सर्व पवित्र देवदूत, माझे सर्व आध्यात्मिक सहाय्यक, सर्व संत, सर्व आध्यात्मिक मार्गदर्शक, हिलिंग एंजल्स, आम्ही सर्व आपल्या दैवी मार्गदर्शन, दैवी सहाय्य, दैवी संरक्षण तसेच आत्मप्रगतीसाठी पूर्णपणे केलेल्या आशीर्वाद आणि मार्गदर्शनासाठी पूर्णपणे धन्यवाद करत आहोत. आभारपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ओम शांती, ओम शांती, ओम शांती. ओम साईराम. व्हेरी सॉरी, आज जरा लवकर बंद करा.